व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील लोकसभा निवडणूक मतदानाच्या दिवशी पत्रपरिषद घेऊन केलेल्या आरोपांची चौकशी आता निवडणूक आयोग करणार आहे. मुंबईत वीस मे रोजी पाचव्या टप्प्यात मतदान पार पडले. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता ठाकरे यांनी पत्रपरिषद घेतली होती आणि केंद्र सरकारच्या इशाऱ्यावरून मुंबईत मंद गतीने मतदान सुरू आहे असा आरोप केला होता. विरोधकांचे प्राबल्य असलेल्या भागात जाणीवपूर्वक तसे केले जात असल्याचेही ठाकरे यांनी म्हटले होते. त्यावर भाजपने आयोगाकडे तक्रार दिली होती. ठाकरे यांचे आरोप निराधार आहेत. मतदान सुरू असताना पत्रपरिषद घेऊन असे आरोप करणे हा निवडणूक आचारसंहितेचा भंग असल्याचे या तक्रारीत म्हटले होते. ठाकरे यांनी केंद्र सरकार आणि केंद्रातील सत्तारूढ भाजप हा निवडणूक आयोगावर दबाव आणत असल्याचे भासवले. ते वस्तुस्थितीला धरून नव्हते असे तक्रारीत म्हटले होते. या प्रकरणी आयोग ह्या पत्रपरिषदेत ठाकरे नेमके काय म्हणाले ते आयोग तपासून बघत आहे. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे त्या आधारे अहवाल पाठवण्यात येणार आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.